केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा, केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा, केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा, केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा, केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा, केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा, शेतकरी एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा, केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा, केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा, शेतकरी एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आज नऊ जुलै दोन हजार पंचवीस संपूर्ण भारतभर केंद्र सरकारच्या कामगार विरोधी आणि शेतकरी विरोधी धोरणाच्या निषेधार्थ देशव्यापी बंद पुकारण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी लिंबागणेशकरांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या बाजूनं शेतकरी पुत्रांनी आणि कामगारांनी या बंदमध्ये जे सहभागी आहेत त्या कामगार संघटनेंना पाठिंबा दिलेला आहे. तसं जर पाहिलं तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी आत्महत्या होतात, या शेतकरी विरोधी धोरणाचा हा परिणाम आहे. केंद्र सरकारनं जे चार कायदे नवीन कामगारांसाठी लागू केलेले आहेत ते कामगारांची बाजू कमकुवत करणारे आहेत, कामगार संघटना ज्या आहेत त्यांच्यावर आघात करणारे आहेत, त्यांची गळचेपी करणार आहेत. या केंद्र सरकारच्या कामगार विरोधी आणि शेतकरी विरोधी धोरणाचा आम्ही निषेध करत आहोत. आणि शासनाचं जे धोरण आहे ते भांडवलदार धार्जिणं धोरण आहे. कंपन्यांना मोठ्या प्रमाणावर हित करायचं आणि गोरगरीब कष्टकरी कामगारावर आणि शेतकऱ्यावर अन्याय करायचा, याच्या विरोधात आज लिंबागणेशकरांच्या वतीनं या ठिकाणी निषेधार्थ निदर्शने करण्यात आली आहेत आणि संपूर्ण देशव्यापी बंदला पाठिंबा दिलेला आहे.